अयोध्येतल्या राम मंदिरात रामलल्लाची बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांच्या मुहूर्तावर Pran Pratishtha करण्यात आली. हा ऐतिहासिक Pran Pratishtha सोहळा तुम्ही, आम्ही आणि समस्त भारतीयांनी वृत्तवाहिन्यांवर पाहिला आणि अनुभवला. पण या सोहळ्याआधी सुद्धा आठवडाभर अयोध्येत म्हणजेच राम मंदिरात विविध विधी केले गेले आणि यातच हवन यज्ञ सुद्धा केला गेला. पण याच हवन कुंडामध्ये विविध प्रकारच्या समिधा वापरल्या जातात. या समिधा आणि त्यांच्या गुणधर्माविषयी विज्ञान काय सांगतं, या समिधांचे वैशिष्ट्य काय आहेत ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. तरी या हवन यज्ञासाठी कुंडात ज्या समिधा वापरल्या जातात त्या समिधांचे गुणधर्म काय असतात, वैशिष्ट्य काय असतात, विज्ञान काय सांगतं ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. भारतीय संस्कृतींमधील अनेक धार्मिक विधींमधून, रिवाजांमधून निसर्ग तत्वांचं सिद्धांताचं दर्शन घडतं आणि ते अबाधित राखण्यासाठीच ऋषीमुनींनी अनेक परंपरांची निसर्ग चक्रानुसार आखणी केली आहे. त्यात अनेक सजीव म्हणजे वनस्पती, प्राणी आणि पंचमहाभूतांना देवत्व बहाल केलंय, त्यांना पूजनीय मानलंय, ज्यांचा मूलभूत आधार हा वैज्ञानिक किंवा शास्त्रीय मानला जातो. यज्ञपूजा ही अनेक परंपरांपैकी एक वैदिक परंपरा, ज्यात पंचमहाभूतांपैकी एक असलेल्या अग्नीची पूजा केली जाते. त्यासाठी पवित्र वनस्पतींच्या काष्ठांच्या आहुतीने ज्वाला निर्मिती केली जाते. ही काष्ठ म्हणजेच समिधा. समिधांच्या आहुतींचा स्वीकार अग्निदेवता करते आणि तो देवांपर्यंत पोहोचवते अशी हिंदूंची श्रद्धा आहे. आहुती ही एक ऊर्जा आहे जिचं रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होऊन ती अग्नी म्हणजेच वैश्विक ऊर्जेत मिसळून जाते. आणि समिधांचा उल्लेख वेदांपासून पुराण, प्राचीन वाङ्मय, रामायण, महाभारतासारख्या महाकाव्यात आढळून येतो. वाल्मिकी रामायणाच्या बालकांडातही समिधाचा उल्लेख आहे. आता समिधांची वैशिष्ट्य काय, तर वेगवेगळ्या धार्मिक विधी आणि रिवाजांसाठी विशिष्ट प्रकारच्या समिधांचा वापर केला जातो. प्राचीन काळी गुरुकुल पद्धतीत समिधा कोणत्या आणि कशा गोळा करायच्या याचाही उपदेश ऋषीमुनी करायचे. म्हणजे वृक्षाच्या वाळलेल्या, खाली पडलेल्या, न कुजलेल्या, किड्यांनी बुरशींनी न पोखरल्या गेलेल्या आणि कडक फांद्यांचे तुकडे समिधा म्हणून वापरायचे. यातून अप्रत्यक्षपणे वृक्षाचं जतन केलं जात होतं. वाळलेल्या काष्टांचा उपयोग केला जात होता. शमी, पिंपळ, वड, औदुंबर, तगर, देवदार, बेल, आंबा, पळस, निरगुडी, गुळवेल, आवळा, चंदनगर, दर्भ, रुई, खैर, आघाडा अशा अनेक वृक्ष आणि लहान वनस्पतींची काष्ठ यज्ञात वापरली जातात. कापूर, गाईच्या शेणाच्या गोवऱ्यासुद्धा आणि तूप, तीळ, मध, धान्य, काळी मोहरी, ऊस, कडधान्य अशी अनेक हविद्रव्य यज्ञात आहुती देताना वापरतात. यज्ञकुंड तयार करताना शेणीच्या लाकडाचा उपयोग करतात. कुंडात तळात वाळलेलं गवत आणि रुईचा कापूस पसरतात. ते अरणीमंथन काष्ठाने खूप घुसळतात. त्याला खालून हवा सोडली जाऊन मग अग्नी प्रज्वलित करतात.
अरणी मंथन काष्ट हे शमी किंवा पिंपळ किंवा शमीच्या खोडात पिंपळ उगवलं तर त्या दोघांच्या काष्टातून बनवलं जातं. आता शमी याला पुराणामध्ये खूप महत्त्व आहे, कारण शमीचा वृक्ष हा कमी पाण्याच्या भागात सुद्धा चांगला टिकून राहतो, त्यामुळे त्याच्या काष्टात कणखरपणा असतो. लाकडातल्या पेशींमध्ये पाण्याचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे काष्ट बनताना पेशींमधलं पाणी लवकर कमी होतं आणि काष्ट लवकरच वाळतं, त्यामुळे शमीची समिधा लवकर प्रज्वलित होते. आता पिंपळाचं काष्ट थोडं सच्छिद्र असतं, काष्टात पाणी नसतं पण हवा खेळती राहते, त्यामुळे यज्ञातला अग्नीसुद्धा बराच काळ धगधगता राहतो. आता समिधा नक्की कशासाठी असतात? तर समिधा म्हणजे काष्ट, त्यात जिवंत पेशी नसल्यामुळे पाण्याचं प्रमाण नसतंच आणि मग पेशींवरचं आवरण या बायोपॉलिमरचं असल्यामुळे समिधा कडक राहतात. यज्ञ प्रज्वलित होतो तेव्हा सेल्युलोजमधील ऊर्जेचं रूपांतरण उष्मीय ऊर्जा आणि प्रकाश ऊर्जेत होतं. त्यावेळेस एक लाख बारा हजार कॅलरी इतकी उष्णता बाहेर पडते आणि तापमान हे पाचशे डिग्री फॅरनहाईटपर्यंत वाढतं. आता काष्टातल्या काही घटकांचं रूपांतर बायो ऑइलमध्ये होऊन ते यज्ञासाठी पूरकच ठरतं. विविध प्रकारच्या समिधांमध्ये निरनिराळ्या प्रकारचे रासायनिक घटक असतात. म्हणजे अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर या घटकांची वाफ होऊन ती हवेत मिसळते आणि मग कार्बन डायऑक्साईड आणि काही इतर प्रमाणात पाण्याची वाफ तयार करते. आता समिधा आणि विज्ञान हे कसं काय? तर रासायनिक घटकांमुळे हवेतलं कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होतं, वातावरणातले जीवाणू, विषाणू आणि किडे मरतात, त्यामुळे हवा शुद्ध होते आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा तयार होऊन आपलं मन प्रसन्न होतं. आता कुठल्या वनस्पतींची काष्ठ किती वैशिष्ट्यपूर्ण आहेत तेच आपण पाहूयात. आंब्याच्या काष्टांची आहुती दिली तर त्यातून फॉर्मिक अल्डिहाइड हे वा फायटोकेमिकल्स वायुरूपात बाहेर पडतात, त्यामुळे अनेक घातक जीवाणूंचा नाश होतो. आघाड्यामुळे घातक जीवाणू मरतात. कडुलिंबाच्या समिधांमुळे वातावरणातले अनेक किडे मरतात. वड पिंपळाच्या समिधांमुळे क्युलेक्स, ॲनाफेलिस डास त्यांच्या अळ्या मरतात. देवदार, बिल्व यामुळे हवेतल्या सूक्ष्म जीवाणूंचा, विषाणूंचा नाश होतो. रुईच्या काष्टांमधला पांढरा चीक, ज्याला इंग्लिशमध्ये लॅटेक्स म्हणतात, तो जरी वाळला तरी तो आहुतीमध्ये चांगला पेट घेतो आणि किड्यांचा नायनाट करतो. चंदन, अगर या समिधांमधून टर्पिन्स सारख्या सुगंधी रासायनिक घटकांचं वायूत रूपांतर होतं आणि ते हवेत मिसळलं जाऊन वातावरण सुगंधी होतं. कापूर, लवंग यांच्या समिधांमधून तेल बाहेर पडतं, त्यांच्या वाफेमुळे घशाचे आणि श्वसनाचे विकार कमी होतात. याशिवाय केशर, जटामांसी, नारळ, तीळ, जायफळ, नागकेशर, नागरमोथा यांच्यातल्या विशिष्ट रासायनिक घटकांची वाफ होते. त्या वाफेत माणसाचं आरोग्य निरोगी करण्यासाठीचे अनेक औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे आता आपण जी माहिती ऐकली ती डॉक्टर कांचनगंगा गंधे ज्या पुण्याच्या आहेत आणि अशोक कुमार सिंग जे लखनौमध्ये गृह खात्याचे विशेष अधिकारी आहेत यांनी दैनिक सकाळसाठी लिहिलेल्या लेखातून मांडलेली आहे. तरी आपल्याला ही माहिती वाचण्यासाठी ई सकाळ डॉट कॉम या वेबसाईटला भेट देता येईल आणि हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकता. त्यामुळे धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.